बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र याच्यामध्ये खूप मोठे असे पावसाळे वातावरण तयार झाले आहे. आणि तसेच बंगालच्या उपसागरामध्ये देखील चांगले पावसाळे वातावरण तयार झाले आहे. आणि यामुळं जे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त ढग येतात ते ढग विशाखापट्टणम, भुवनेश्वर या मार्गे तसेच विदर्भात हे दाखल होत आहे. तसेच इकडून अरबी समुद्रातून देखील मुंबई तसेच गुजरात या मार्गे महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढग येत आहेत. त्यामुळं एक तारखेपासून तसेच एक तारखेपासून जास्त प्रमाणात वातावरणात बदल होत आहे आणि हा बदल दोन तीन तारखेला बाष्पयुक्त ढग हे पूर्ण पूर्णतः बंगालच्या उपसागरातून विदर्भ साईडला जास्त येत आहेत. त्यामुळे विदर्भात नागपूर, चंद्रपूर तसेच गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत हे एक तारखेपासून देत आहे. तसेच इकडे पाहिलं असता मुंबई, पुणे, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील, नाशिक या भागामध्ये देखील एक तारखेला सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. आणि हा पाऊस इथं मित्र जो सहा तारखेपासून दाखवला होता त्यात परत बदल होऊन हा पाऊस एक तारखेपासून परत काही एक तारखेपासूनच चांगला जोरदार पावसाचे संकेत हे I S M model देत आहे. आणि दोन तारखेला पूर्ण विदर्भ साईडला शेतकरी मित्र एकदम जोरदार असे पावसाचे वातावरण आहे पूर्ण विदर्भ साईड. आणि इकडे पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चांगला पावसाचा जोर हा दोन तारखेला देखील राहणार आहे. तसेच पाहिला असता तीन तारखेला देखील तीन तारखेला देखील विदर्भात एकदम खूप असे जोरदार पावसाळे वातावरण तयार झाले आहे. आणि तीन तारखेला नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये देखील चांगले जोरदार पावसाचे वातावरण तयार झाले आहे आणि चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात संभाजीनगर या ठिकाणी देखील वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल स्वरूपाचा पाऊस हा संभाजीनगरमध्ये तीन तारखेला पडू शकतो. तसेच चार तारखेला पाहिलं असता शेतकरी मित्र चार तारखेला विदर्भ साईडला खूप मोठे असे पावसाळे वातावरण आहे चार तारखेला. तसेच नांदेड, लातूर या भागामध्ये देखील चांगला पावसा सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. आणि नाशिक, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील चार तारखेला चांगला जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस येतो तो.
आठ तारखेपासून पुढं पावसाचे प्रमाण जास्त होणार होते, परंतु वातावरणात खूप बदल झाला आहे. त्यामुळं एक तारखेपासून काही जिल्ह्यात तर काही जिल्ह्यामध्ये पाच तारखेपासून चांगला पावसाचा जोर दाखवत आहे. पाच तारखेला मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, अकोला तसेच विदर्भ साईडला अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, मनमाड, मालेगाव या भागामध्ये देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा या भागामध्ये देखील पाच तारखेला चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, सहा तारखेला सहा तारखेला पण नाशिक, जळगाव, नंदुरबार, संभाजीनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. विदर्भ साईडला नॉर्मल पावसाचा अंदाज आहे. परत सात तारखेला देखील विदर्भ साईडला वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस हा चंद्रपूरला होऊ शकतो. तसेच नाशिक, जळगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे आणि आठ तारखेला देखील वातावरणात बदल होऊन आठ तारखेला देखील पावसाची शक्यता आहे. आठ तारखेला विदर्भ साईड आणि नाशिक, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे आणि विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नऊ तारखेला जवळजवळ नऊ तारखेला वातावरणात परत बदल होत आहे आणि फक्त विदर्भ साईडला पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील काही भागा काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ. शेतकरी मित्रांनो, दहा तारखेला संभाजीनगर, बीड, जालना या भागामध्ये दहा तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि अकोला, जालना या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. विदर्भ साईडला ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नॉर्मल पावसाची शक्यता हा दहा तारखेला आहे. आणि ते पाहिलं असता शेतकरी मित्र, अकरा तारखेला देखील वातावरण ढगाळ राहून विदर्भ साईडलाच नॉर्मल पावसाची शक्यता आहे. तसेच बारा तारखेला देखील पाहिलं असता बारा तारखेला वातावरणात बदल झाला आहे आणि नांदेड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, सांगली, सातारा या चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची शक्यता बारा तारखेला दाखवत आहे. इतर जिल्ह्यात ढगाळ वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच तेरा तारखेला देखील काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेला सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे तेरा तारखेला. तसेच चौदा तारखेला पाहिलं असता चौदा तारखेपासून वातावरण पूर्णतः स्वच्छ राहण्याचा अंदाज आहे. फक्त काही जिल्ह्यातच नाशिक, मालेगाव या ठिकाणीच वातावरण ढगाळ राहण्याचा अंदाज आहे आणि सांगलीच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.